श्रावण महिन्यात तळ्यातील भैरवनाथ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम राबवण्यात येत असतात. या ठिकाणी हरिनाम सप्ताह सोबतच आणखी मनोरंजनात्मक कार्यक्रम होत असतात. त्यात सिन्नर शहरातील ज्येष्ठांचा आनंद मेळाही भरवण्यात येत असतो. या आनंद मेळ्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात येते. भजन कीर्तनासह इतरही कार्यक्रमांची रेलचेल ही ज्येष्ठांसाठी पर्वणी ठरते. श्रावण महिन्यात तळ्यातील भैरवनाथ मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन होत असते. त्यानिमित्त अखंड वीणावादन, भजन, कीर्तनाने परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघतो. त्यात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिन्नरच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी बुधवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी आनंद मेळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात रक्षाबंधन कार्यक्रमासोबतच चमचा लिंबू, संगीत खुर्ची, सुईदोरा आदी खेळांसोबतच ज्येष्ठ नागरिक वनभोजनाचा आनंद घेतात. जणू त्यांना आपण आपल्या लहानपणीच्या आयुष्यात जगतो असा अनुभव अनुभवायस मिळतो. उत्साहपूर्ण वातावरणात या आनंद मेळ्याचा ज्येष्ठ नागरिक आनंद घेतात. आपणही त्यांच्या आनंदात सहभागी होऊया एस एन न्यूजच्या माध्यमातून. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
करूया दंगा, घेऊया पंगा, पुस्तक पाटी खुटीला टांगा, उठता बसता नसेल आता अभ्यासाचा सल्ला. का मुन्या साऱ्या चिंता, करूया करूया करू करूया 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 आता कल्ला कल्ला कल्ला, करूया आता कल्ला कल्ला कल्ला, करूया आता कल्ला कल्ला कल्ला, करूया आता कल्ला कल्ला कल्ला. धमाल फंडे शोधू सारे, याकलेचे तोडू तारे, हुल्लडबाजी चिल्लर चाळे, होणार व्यारे सुरू करा रे. खेळ संगी जिथे चकट खुशाल मारू डल्ला. करूया आता कल्ला कल्ला कल्ला, करूया आता कल्ला कल्ला कल्ला, करूया आता कल्ला कल्ला कल्ला, करूया आता कल्ला कल्ला कल्ला.
प्रश्न शेकडो लाखो शंका मनात त्याचा वाजे डंका, मोठे करती मुस्कट दाबी वाढत जातो त्यातून गुंता. जोवर नाही मिळत उत्तरे तोवर लढवू किल्ला किल्ला किल्ला. कल्ला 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 करूया कल्ला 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 करूया कल्ला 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 करूया कल्ला कल्ला कल्ला. करू नका ते हुकुम हजारो सुटतील येथे, उठता बसता जो तो केवळ उगाच देईल सल्ला. काऊन्या साऱ्या चिंता करूया करूया करू करूया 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 कल्ला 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 करूया कल्ला कल्ला करूया कल्ला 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 करूया कल्ला.